तर गोरगरिबांवरती तुम्ही लगेच कारवाई करता, पण इथे एक जे बांधकाम कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे
कधी यांना पार्किंगची सुविधा करून दिली ती तर तुमच्या पप्पांचं काय ठिकाणी गेलं असतं
करण्यात आलेलं आहे आणि हा बंद कोणाच्या आशीर्वादाने झालं ते माहित नाही. आणि तसंच
असतील तर ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. या बाबतीत जर सत्वर कारवाई केली गेली नाही तर राष्ट्रवादी चाललेलं आहे.
शेड झालेलं आहे, काम चालू आहे आतच आणि अख्खा कंपाऊंड ओपन स्पेसला कंपाऊंड मारून हा पूर्वीचा केटी पॉईंट होता इकडे आपला एक शिल्प बनवला होता केटीचा.
अरे या ठिकाणी पार्किंगला एवढी मोठी जागा होती, या ठिकाणी त्या गणेशची नर्सरी होती, गणेश नर्सरी, बरोबर आहे, तो लोक सालुंकेची नर्सरी त्या ठिकाणी होती, तर त्यांनी तरी त्या ठिकाणी केलं असलं तर ते बंद झालं.
बरोबर बरोबर तोडायला
इथं गार्डन होतं, हे गार्डन दिलं, बरोबर आहे. या प्रकारे या ठिकाणी कधीही
टपरी होते इकडे, गोरगरिबांचे टपरे होते ते काढले.
नाही, इथं आपल्याला कॅमेरा फिरवावा, तिथून घ्यावा.
हे नाही, हे बघ ना, कधी एवढं मोठं सगळं कॉन्क्रिटिंग करून घेतलेलं आहे, काय संबंध नसताना असं कॉन्क्रिटिंग.
नऊ मीटर माणसं त्या उन्हामध्ये तिथं बसतात बस बससाठी.
हे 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 सगळं जे आहे ना, हे काय चाललंय काय
नऊ मीटरचा डीपी रोड आहे हा.
उगाच आपल्या फुकटच्या भागात
नऊ मीटर म्हणजे तीस फुटाचा रोड आहे हा.
बिंदास काम चाललंय काय
आणि आज रोज पण चाललंय सगळं पद्धतशीर, कुणी बोलायला नको, कुणी काय करायला नको.
काय प्रशासनचा काय भीती नाही, काय नाही यांना, काहीच भीती नाही.
काय गरिबांनी काय केलं का, घराची परमिशन घ्यायला घेतलं का लगेच म्हणतात नाही हे पाहिजे ते पाहिजे ते, हे बाबाची प्रॉपर्टी का त्यांच्या सोय केली यांनी. एक ठिकाणी तरी पार्किंगची सोय आहे, एका ठिकाणी तरी काय सोय आहे, कारण हे करत नाही.
आम्हाला न्याय हवा आहे. ह्युमन राईट्सकडे लोक त्या बाबतीमध्ये येतात की बाबा हे अशा अडचण आहे. आम्हाला त्या मा- माध्यमातून प्रशासनाला एकच सांगायचं आहे की तुम्ही या गोष्टीवरती लवकर ॲक्शन घ्या. बाकीच्या गोष्टी पण आहेत, त्याच्यावरती तुम्ही पटकन ॲक्शन घेता, तर या गोष्टी ॲक्शन घ्या, घ्यावा लागेल.
नाहीतर आपल्याला कायदा हातामध्ये घ्यावा लागणार आहे. कॉमन लोकांना संरक्षण देण्याकरता कायदा आहे, यांच्या लवाड्या करण्यासाठी कायदा नाहीये.
नाहीये नाहीये.
मानवाधिकार संरक्षण संघटना अ, तालुका अध्यक्ष. आता जो का विषय डीपी रोडचा, तर या अ, जागेच्या तक्रार आणि इथूनचे जे रहिवासी आहे, यांनी अनेक वेळा आमच्याकडे याचा पाठपुरावा केला, आमच्याकडे तक्रार दिला, कारण त्यांना माहिती होतं की इथून हा डीपी रोड आणि इथं एक ओपन स्पेस होता आणि तो नगरपालिकेने डेव्हलप केला त्याचा कॅटी पॉईंट म्हणून. आणि इथूनचे जे टुरिस्ट वगैरे यायचे किंवा बस स्टँडचे वाट पाहणारे इथं दोन वाट पाहिजे, परंतु आता कोणी या प्लॉटचा ताबा घेतला, तो कॅटी पॉईंट तोडलेला आहे, इथूनचा डीपी रोडही बंद केलेला आहे आणि नगरपालिका म- प्रशासन याच्यावर डोळे झाकून बसली आहे का काय का. आणि अनेक याच्यामध्ये राजकीय पक्ष पण इतर गोष्टीमध्ये इंटरफेअर, पण आता माझं त्यांना म्हणणं आहे की आता तुम्ही डोळे का झाकले? आपण एवढा मोठी गोष्ट लोणातला अ, लाखो करोडो रुपयाचा प्लॉट आहे आणि तो एक कोण व्यक्ती आहे, त्यांनी जो काही त्याच्यावर ताबा केलेला आहे, आता त्यांची का बोलती बंद आहे? तरी पण आमची माग.
आज ज्या ठिकाणी आपण उभो आहे त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर समोरून एक रोड येतोय. हा जर आपल्या डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये जर बघितलं तर हा सरळ नऊ मीटरचा रोड आहे, तो सरळ येऊन पलीकडे रेल्वेचा रोड जातो, त्या रोड रोडला हा रोड जॉईंट होतो. पण तुम्ही जर या ठिकाणी बघितलं तर हा रोड बंद करण्यात आलेला आहे.
आणि हा बंद कोणाच्या आशीर्वादाने झाला ते माहीत नाही. आणि तसंच जर बघितलं तर इथे पण आत हे पूर्वी इथे ओपन स्पेस आहे या ठिकाणी. इथे नगरपालिकेने काय वर्षापूर्वी एक शिल्प केटी पॉईंट म्हणून म्हणजे शिल्प केलं होतं कॅटीचा, तो शिल्प सुद्धा आज तोडून त्या ठिकाणी आज सुद्धा आज काम चालू आहे ओपन स्पेसमध्ये. आणि हे नगरपालिका असे नगरपालिका प्रशासन ह्या ठिकाणी त्यांना आम्ही मागे बरेच दिवसापासून फॉलोअप करतोय, पण नगरपालिकेने अजूनपर्यंत ह्याच्यावर काय कारवाईच केलेली नाहीये. पुढे काय या ठिकाणी काय टपऱ्या पण होते, एक दिव एक दोन वर्षापूर्वी त्या टपऱ्या काढण्यात आल्या काढण्यात आले. तर गोरगरिबांवरती तुम्ही लगेच कारवाई करता, पण इथे एक जे बांधकाम कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे, नगरपालिकेने ह्याच्यावर ताबडतोब कारवाई करून हा डीपी रोड ओपन करण्यात यावा. आणि हा ओपन स्पेस जो पूर्वी नगरपालिकेच्या ताब्यात होता, न इथे कॅटी पॉईंट होता, तो ओपन स्पेस पण नगरपालिकेने ताब्यात घेऊन इथे एक लोकांसाठी, लोणावळेकरांसाठी एक गार्डन म्हणा किंवा अन्य काय जे रिझर्वेशन आहे तिथे एक चांगला एक लोणावळेकरांसाठी स्पॉट डेव्हलप करावा.
नमस्कार मित्रांनो, मी यशवंत पायगुडे, लोणावळेकर नागरिक म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. गेले तीन वर्षभर ह्या नगरावरती प्रशासकीय राजवट आहे. पूर्वी असं म्हणायचे की राजकीय पक्षातले कार्यकर्ते निवडून आले, लोकप्रतिनिधी निवडून आले की प्रशासनाला काम करून देत नाही. पण तीन वर्षाच्या काळामध्ये प्रशासनाच्या हातामध्ये सत्ता असताना, कलेक्टर, कमिशनर हे सगळे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असताना गावामध्ये एकही प्रशासनाच्या माध्यमातून कुठलंही चांगलं काम झालेलं दिसून येत नाही. उलट त्याच्यामध्ये एक गोष्ट बघायला मिळते, जी जागा लोणावळेकर नागरिकांची आहे, त्याच्यात लोणावळेकर नागरिकांचा हक्क आहे, ज्याची मालकी नगरपालिकेकडे आहे, त्या जागेतून जाणारा डीपी रोड बंद करून एका खाजगी व्यावसायिकाला, तो कोणी का असं नका, त्याला ती बिनधास्तपणे वापरायला देतात. तुमच्या वडिलांची प्रॉपर्टी आहे का ही? लोणावळा नगरपालिकेची प्रॉपर्टी ही सर्वसामान्य नागरिकांच्या पैशातून उभारली गेलेली प्रॉपर्टी. ही प्रॉपर्टी प्रशासन विश्वासात न घेता डायरेक्ट तो माणूस जर कधी वापरत असेल, यात कोण विकलं गेलेलं आहे, काय कशासाठी येत आर्थिक लागेमध्ये करतायत? लोकांची सोय राहिली बाजूला. या ठिकाणी नाक्यावरती आज कुठेही पार्किंगची व्यवस्था नाहीये. एवढी मोठी नगरपालिकेची जागा असताना ती एका खाजगी व्यावसायिकाला वापरायला देता, त्याच्याऐवजी या ठिकाणी जे पर्यटक येतात त्याच्यासाठी जर कधी या ठिकाणी जर कधी त्यांना पार्किंगची सुविधा करून दिली असती तर तुमच्या पप्पांचं काय ठिकाणी गेलं असतं? लोकांची सोय जर होत असली तर का करून द्यायची नाही? हे सोडून प्रशासन फक्त स्वतःच्या आर्थिक किंवा ज्या कोणी त्याचे लाभाचे प्रकार असतील ते लाभ घेऊन तर लोकांची तोंड कशी लोकांना तोंड कशी पडत असतील तर ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. त्या बाबतीत जर सत्वर कारवाई केली गेली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस लोणावळा नागरिकांच्या वतीने थोड्या दिवसामध्ये जन आंदोलन करून उभं राहून या ठिकाणी या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्यात येईल याची किमान नोंद प्रशासनाने घ्यावी ही विनंती. अन्यथा आम्ही आहे आणि तुम्ही आहे.